आज मी तुम्हाला नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे, लहान मुलांसाठी आवडणारी. हे कलिंगड घेतलेलं आहे, कलिंगड घेतलेलं आहे, अखंड कलिंगड होतं. हे आम्ही खाल्लं, चाटून पुसून खाऊन घेतलं याला. आणि याची साल बघा, आता मी साल अशी इथे कापून घेतलेली आहे बघा. तर हिला पण कापते, कारण इथे 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेलं आहे 1 इंच आणि 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत. आता मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे आणि जिरं टाकणार आहे आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपल्याला याचा डोसा बनवायचा आहे. हे आपलं कलिंगडची साल वाटून झालेली आहे, मिरच्या पण होत्या, मस्त तिखट झालेले ते झणझणीत. मी पहिलं हे थोडंसं वाटून घेतलेलं होतं, आता हे याच्यात टाकते. याला धुवून घेणार आहे आपण नंतर. आता याच्यात टाकते हळद, रवा घेतलेला आहे अर्धी वाटी, मैदा घेतलेला आहे अर्धी वाटी, चवीपुरतं मीठ टाकते. मी असा हातामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता याला मी मिक्स करणार आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काय काय तुकडे राहिलेले आहेत कलिंगडचे सालाची, ते आपण काढून फेकून देऊया, जास्त नाही राहिले. थोडंसं पाणी टाकते. त्याला आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण घेऊया डोसा बनवायला.
हे आपलं कलिंगडचं सालाचं हे पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण याला डोसा बनवायला घेऊ. इथे मी तवा गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते कारण आपला डोसा चिटकणार नाही. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते.
थोडंसं फिरवून घ्यायचंय. आणि हळूहळू याला गोल करत जायचंय.
साईडने तेल सोडायचंय कारण ते पटापट निघतील मग.
बघा आपला डोसा मस्त खालून वरतून झालेला आहे. पहिला मी गॅस फास्ट केला होता, त्याच्यानंतर मी स्लो केला कारण ते चिटकत नाही. आता याला गॅस पुन्हा मी फास्ट करते आणि मग खालच्या बाजूने होऊ देते. आपला डोसा वरतून खालून तयार झालाय. किती छान डोसा तयार झालाय. असे जे बाकीचे राहिले तुम्ही असेच डोसा तयार करा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्यासोबत तुम्ही टोमॅटो केचप खाऊ शकता. आणि तिखट झालेला आहे हा, मी पहिला चव केली, तिखट झालेला आहे. तर मी याच्यामध्ये 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जेमतेम 3-4 मिरच्या घेऊ शकता. धन्यवाद.